अरे ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.
देवानांच ऋषीणांच गुरुकांचन सन्निधं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. देवानांच ऋषीणांच गुरुकांचन सन्निधं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. देवानांच ऋषी. आज सुद्धा फोडणीची पोळी. बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. देवानांच ऋषीणांच गुरुकांचन सन्निधं बुद्धिभूतं.
अहो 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 ऐका ना,
काय आहे?
कुठे चाललात?
अरे गेली 25 वर्ष रोज सकाळी मी कुठं जातो ह्या वेळेला?
कुठे जाता?
लक्षात नाही तुझ्या?
नाही.
अगं गेली 25 वर्ष रोज सकाळी ह्या वेळेला मी माझ्या ऑफिसला जातो ना, आजही तिथेच चाललोय.
अय्यो हो, खरंच की?
हे बघ, काही मनात असलं ना, काम असलं तर मला पटकन सांग, नाही तर माझी 8:20 लोकल सुटेल. हे बघ आता बोल लवकर.
ऐका ना, येताना की नाही 1 किलो भेंडी, 1 लिटर दूध, 1 किलो टोमॅटो, 2 किलो कांदे प्लीज घेऊन या ना.
की नाही? 1 किलो भेंडी, टोमॅटो, कांदे, 1 किलो दूध.
हम्म हम्म
ओके, लिटर लिटर तो समजून घेतो.
1 किलो दूध? हा हा हा.
हा चल, ओके आणतो मी.
आणि ओ
आता काय
ते की नाही
तर लाजू नको, मनात काय असेल ते बोल. हा गहू संपले, आणतो.
गहू पण संपलेत.
किती?
आणा 10 किलो.
10.
हो
मी काय म्हणतो, आपल्याला 2 तरुण मुलं आहेत, हा, संजना आणि समीर.
हो. हम्म.
ही असली कामं तू त्या मुलांना का नाही सांगत?
त्यांना अहो ती दोघं फक्त नावालाच घरात असतात, मला त्यांचा काडीचाही उपयोग नाही.
नाही, माझा नाही विश्वास बसत. संजना सुद्धा.
अहो आता तिची परीक्षा नाही का आली, मग ती पण आता खालीवर करायला कंटाळा करते.
आणि समीर, समीरला काय धाड भरली आहे?
समीर तो तर त्याच्या मर्जीचा राजा आहे ना, आणि नावामध्ये समीर असल्यामुळे झुळकेसारखा इकडनं तिकडे तिकडनं इकडे हुंदडत असतो नुसता.
मग तू जरा त्याच्याबरोबर इकडनं तिकडे तिकडनं इकडे हुंदडत त्याला नीट समजावून का नाही सांगत?
समजावून सांगू? अहो समजावून काय, ओरडून, खडसावून, दरडावून, आपटून, धोपटून सगळ्या प्रकारे समजावून बघितलं मी त्याला, पण पालथ्या घागरीवर पाणी.
अरे घागर उताणी ठेवायची ना, उताणी घागर.
काय
पालथी सगळ्यांना समजते. हे बघ, त्याला प्रेमानं जरा समजावून सांग.
याच्यापेक्षा जास्त प्रेमाने समजावून सांगितलं ना तर माझ्या सहनशक्तीची घागर फुटेल.
हा, आणि मी आता एक क्षण इथं थांबलो ना, माझी लोकल सुटेल 8:20 खलास.
ते लक्षात ठेव.
आता आहे सगळं लक्षात आहे.
हा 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 हा.
कांदे, दूध, टोमॅटो, गहू.
गहू गहू 10 किलो.
मी गेलो 10 किलो, मी गेलो. भेंडी, मी आता गेलो असं समजतो.
आ अच्छा बाय. गहू, टोमॅटो, भेंडी. अगं बाई, किचन मध्ये काम आहे.
Family.com.
काय बरं होतं ते भजन. हा, देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी हमसे बढ़कर कौन, देवा हो देवा गणपती.
चल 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 मेरे हाथी, ओ मेरे साथी, ओ मेरे ऐ!
काय रे मेल्या, आजीला चिडवतोस?
मी काय चिडवलं?
मग मला हत्ती बोललास.
हा, अगं मी कधी म्हणलं हत्ती?
मग ते आता गाणं म्हणत होतास ना, हाती हाती,
ते हत्तीच्या.
परत बोललास.
अगं ऐकून तर घे आधी माझं. अगं मी प्राणी प्रेमाची गाणी म्हणतोय.
आता हे काय नवीन खूळ?
खुळच आहे आजी, खुळच आहे. वृक्षवली आम्हा सोयरी वंचरे.
वनचरे.
अगं वंचरे म्हणजे प्राणी. अगं संतांनी सांगितल्याप्रमाणे प्राण्यांवरती प्रेम करायला पाहिजे, प्रेम.
काय?
आजी मी माझं अख्खं आयुष्य आता पशुप्रेमात अर्पित करणार आहे.
हा, आधी घरातली कामं नीट कर, मग काय ते पशुप्रेम अर्पण कर.
आजी अज्ञान अज्ञान आहे ग. अगं आपण प्राण्यांवरती प्रेम केलं पाहिजे, त्यांच्यावर दया दाखवली पाहिजे.
हो, जेव्हा माझे पाय दुखतात तेव्हा माझी दया येत नाही तुला.
मग अगं तू काय प्राणी आहेस का?
काय?
अगं म्हणजे तू तर भवानी आहेस, तू तर देवतुल्य आहेस.
हो, चला हो बाजूला, जाते मी.
थांब आजी.
काय झालं?
अगं पायाखाली मुंगी आहे.
अरे मेल्या, त्या मुंगीच्या नादात मला गुंगी आली असते म्हणजे पडले असते ना मी.
अगं ती मुंगी मेली असती तसं काय?
आता तू बाजूला होतोस की या मुंगीच्या जागेवर तुला चिरडून मारू?
आजी एवढी हिंसा बरी नव्हे.
आता बाजूला होतोस की गोळ्या घालू?
अज्ञान आजी अज्ञान. अगं गोळीनी मुंगी मरणार आहे का?
मेल्या, मी मुंगी बद्दल नाही तुझ्याबद्दल बोलत होते.
आजी थांब, आजी मारू नकोस, आजी मारू नकोस, थांब आजी, आजी थांब.
गधड्या, तुला आता बघतेस, थांब. थांबतोस की नाही? थांब. सॅम!
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
ए मायकल आला जय किशन, जा भूक लागली जेवायला वाढ जा.
जेवण अजून व्हायचं आहे.
का? आणि कुठे गेला होतास?
मासली बाजारात.
काय
झाला वार्डाला काय झाला?
तू मासली बाजारात गेला होतास? हा, मासली बाजार गेला होतास?
झाला त्यात काय नवीन आहे? आठवड्यातून 3 वेळा जातो ना. अहो साहेबांची ऑर्डरच आहे तशी.
आजपासून ह्या घरात मासे बंद.
का?
अरे माशांवर प्रेम केलं पाहिजे.
लय प्रेम करतो म्हणून तर आणतो.
जो तुम्ही ते मासे फासे टाकून पकडता आणि ते मासे असे खाता की त्याला काय किंमतच नाहीये.
त्याला काय बोलताव काय किंमत नाही? अहो एक वेळ माणसाला किंमत नाही पण माशाला लय किंमत आहे, माहितीये का? माझ्याबरोबर मार्केटमध्ये चला मग तुम्हाला दाखवतो.
अरे अरे तशी किंमत नाही.
त्याला एक एक वाट असताना एवढी एवढूसा असतो पण लय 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 किंमत असते त्याची.
आता आता गप्प बस, नाही तर असा पाठीत घालीन ना धपाटा.
त्याला मी काय केला, मी तुमचा जनरल नॉलेज आता वाढवत होतो ना.
त्याची काही गरज नाहीये, मी ऑलरेडी शार्प अँड वाईज आहे, कळलं?
वाईज मांजा ऐकून घेताव काय?
हे बघ, तुला आत्ताच सांगतो, ह्या घरात मासे बंद म्हणजे बंद.
त्याला मांजा काय जातोय? पण ते आजीबाईंना कोण सांगणार हे?
आता आजीचा काय संबंध याच्यात?
काय संबंध? अहो सकाळपासून माझ्या मागे लागल्यात, सेवका मासे आणलेस का, आणलेस का मासे, मासे आणले का? जीव हैराण करून टाकलाय.
सेवक, ए सेवक,
काय
आणलेत का रे मासे?
या श्यामभाऊ म्हणतो
आणलेत आणलेत आणलेत.
मांजा तोंड कशाला दाबताव?
आता माझं तोंड फुटलं असतं ना.
धल्ला हे टाकूनच देतो मी.
हो मासे इकडे ते आतमध्ये जाऊन द्या, आता आजी मला विळीवर चिरेल. जा.
चिरल ना, चिरल ना मग आहे की ना माणसापेक्षा माशाला किंमत आहे की नाही? हा मग सावने बाल जातो काशीला, जातो काशीला.
हो कळलं.
Family.com.
जंगल जंगल बात चली है, पता चला है.
चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है.
तू माझी भंकस करतेस?
भंकस तुझी? दादा, तुझी भंकस करण्यासारखं तू काय आता शिल्लक ठेवलंयस का?
What do mean?
I mean, तू भंकस वगैरे करण्याच्या पलीकडे गेलायस. <laughs>
अगं विद्वान माणसाची जग आधी भंकसच करत असतं ग.
हो, आणि मूर्ख माणसं स्वतःची भंकस करवून घेतात.
का तुला काय म्हणायचं काय?
काय नाही, मला आधी सांग, आपली स्वारी आज शॉर्ट आणि टी शर्ट मध्ये चालली आहे कुठे?
अगं मी माझ्या प्राणी मित्रांना भेटायला चाललोय.
प्राणी मित्रांना भेटायला?
येस.
हे काय नवीन खूळ?
खूळ नाही, प्रेम आहे, प्रेम आहे हे. अगं मी एका परिसंवादात गेलो होतो, त्यात मला एक गोष्ट कळली की प्रत्येक प्राणी हा आपला भावंडासारखा असतो.
हो, मग हे सगळं समजून घेण्यासाठी तुला तो परिसंवाद ऐकायची काय गरज होती?
का?
<laughs> अरे आम्ही सगळे तुला त्यातलंच समजतो.
Thanks thanks.
दादा, तुला तारीफ आणि अपमान यातला फरक कळतो का रे?
हो का?
काही नाही, असंच. बरं मला एक सांग, ते प्राणी मात्रांवर प्रेम वगैरे करण्यासाठी हे असं शॉर्ट्समध्ये फिरावं लागतं?
अगं मी एका पुस्तकात वाचलंय, अगं असं शॉर्ट्स वरून त्यांच्यासमोर फिरलं ना की ते आपल्यासारखेच वाटतात. हा म्हणजे उदाहरणार्थ ते आपले टार्झन, मोगली.
हो हो महाशय, तुम्ही मोगली नाही आहात आणि हे जंगलही नाहीये, कळलं ना? तेव्हा प्लीज जरा सुसंस्कृत माणसासारखे वागा.
आजपासून प्राणी संस्कृतीच माझी संस्कृती आहे आणि वन्य जीवनच माझं जीवन आहे.
दादा, हे सगळं आईच्या कानावर गेलं ना तर तुला आत्ताच्या आत्ता जंगलात पळावं लागेल.
चालेल मला, तसंही मी तिकीट बुकिंगसाठी चालूच होतो ॲमेझॉनच्या जंगलांचं.
कसलं तिकीट? काय?
काय झालं डचकायला? हा हा
काही नाही, अजून 2 मिनिटं मी तुझ्याशी इथे बोलत उभी राहिले ना तर मी पार वेडी होईन. प्राणी मात्रांवर प्रेम, ॲमेझॉनचं जंगल.
अगं ये ऐक, अगं ये मी खरंच चाललोय.
बाप हो नाही दादा, तू जा ॲमेझॉनच्या जंगलात जा, त्यांच्यावर प्रेम कर, सगळं कर. बाप रे.
अरे माझ्या विचारांची कोणाला इथे कदरच नाही.
समिधा, ए समिधा,
पॉप्स पॉप्स
ओरडायला काय झालं?
जरा पैसे द्या ना.
पुढल्या दारी जा बेटा.
हो बाप मी हा द्या.
हा पैसे पैसे देतो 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 देतो. जरा धीर आहे की नाही? हा धीर धरा. हे घे.
हो हो बाप, पैसे मागितले, चिल्लर नाही.
हा अच्छा, तुला नोटा हव्यात?
हा नोटा हव्यात, नोटा.
आण पैसे आण, चिल्लर मला लागते, बसमध्ये द्यायला लागते बाबा.
हा द्या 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 नोटा द्या. हो हो द्या नोटा द्या.
2 3 3 नोटा आहेत, एक 10 रुपयाची आहे, 5 रुपयाची 2 आहेत, पुरतील?
नाही, 50 आणि 100च्या नोटा द्या.
50 आणि 100च्या नोटा पगाराच्या दिवशी बघायला मिळतात, पण नंतर घरी आलो की जसा देश तसा वेश असं त्या नोटा वागतात.
हो मग द्या द्या. म्हणजे
म्हणजे खोळ्या ज्याच्या त्याच्या मर्जीप्रमाणे सोयीप्रमाणे त्या नोटा सुट्या सुट्या होत नाहीशा जातात. त्या नोटा सुट्या सुट्या होत नाहीशा होतात.
हा जोक होता.
हा तुला जोक वाटतो?
हो.
अरे हे माझ्या आयुष्यातलं मला कधीही न उलगडलेलं कोडं आहे बेटा.
तुम्ही मला पैसे देणार आहात की नाही?
तुला कशाला पैसे हवेत? हा
मी माझी एक वेगळी संस्था स्थापन करतोय.
कोणती बेटा?
बेटा.
तू काय मला बेटा म्हणतो?
नाही नाही, माझ्या संस्थेचं नाव आहे बेटा.
संस्थेचं नाव आहे बेटा.
हा बेटा म्हणजे बचे हे ये थोडे ॲनिमल्स.
बेटा म्हणजे बचे है ये थोडे ॲनिमल. ओ म्हणजे प्राणीमात्रांसाठी कार्य करते.
हा हा, नुसतं वाचवण्याचं नाही, त्यांच्या अस्मितेसाठी, संस्कृतीसाठी, त्यांच्या मदतीसाठी मी लढणार आहे.
त्याआधी मी तुम्हाला एक सांगू का, हे प्राणीमात्रांचं कार्य वगैरे सगळं छान आहे, पण त्याआधी स्वतःला सक्षम बनवा, कॉम्पिटंट. तुमचं कसं होतंय, खिशात नाही दमडी, आणि चाललेत प्राणीमात्रांसाठी लढायला. प्राणीमात्रांची अस्मिता, प्राणीमात्रांची संस्कृती.
बाबा, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है.
करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.